हॅलो गाईज, आता केला ब्लॉग चालू. आज मम्मा मम्माचा आणि मामांचा बर्थडे, मोठ्या मामांचा. आता चाललो सगळे हॉटेलला. आता केक कापू आम्ही, तुम्हाला दाखवतो. इकडे सगळे निघल्या. Happy birthday to you, happy birthday, happy birthday dear Bhau, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. आता कापलेला आहे केक मम्माचा, मगाशी मामांचा कापलेला. आणि इथे केक कापल्या कापल्या हल्ला बोल केलेला आहे, बाकी काय यांना जमत नाही.
आता पण याच्याकडे मध्ये ठेवायचा.
यो बघा पंढरी शेठ बघू शकता, यो निघलेला आहे. बॉडी बघू शकता, बॉडी. आणि लाईट गेलेले आहे. चाललं निघलो, तुम्हाला दाखवतो चला. सगळी इकडे बघू शकता, लाईट गेलेले आहे. लाइटिंग आहे बघा, लाइटिंग आहे.
इकडे माझी चप्पल इथं शौचालय
हॅलो, इथं पोचलो आणि आलो शाही दरबार.
जिन्याला रेट दिसली.
शाही झाली खायला, तुम्हाला दाखवतो चला. इकडे बघा, याला काय झालं काय माहिती, लढायला लागलेला आहे.
अरे काकांची काय चुकी?
काहीच काच केली वरती नाही टाकलेलं डोका बघू शकता.
बघा ना, त्याची काय चुकी, काकांची काय चुकी?
लढायची सुरुवात नाही. बारके मोठे ते बाहेरच बसले. आपला
चाल.
तिथं बसले ना आता. यो बघा, यो लढत आहे आता.
गाईज बघू शकता अर्णवचा काय झालं, काय झालं तुला? गाडी वर कसली मजा आली बाई,
काचामुळे डायरेक्ट
एक नंबर मजा आलेली.
कसं काय?
आम्ही बाईक वालतो.
पप्पा,
गाईच इकडे तोंड बघा, गाईच गाईच तोंड बघा, गाईच गाईच तोंड बघा.
पप्पा, मामा, आम्ही बाईक येऊ का नंतर?
त्यांचं काय झालं काय माहिती. चेहरा बघा, व्हेज शाहीत आले ते सगळे थांबले. चेहरा बघा, पापड खाऊन बसला नेतो बघा. याचा जाम डेंजर सीन झालता, याचा डेंजर सीन झालता मागाशी. तो ते तोंड दाखवायला लाज वाटते त्याला, बघू शकता. आणि तिकडे बघा कशी शांत शांत नाही बसली.
अरे तोंड बघा, बोत्र्यासारखं खात, बोत्र्यासारखं खात, बोत्र्यासारखं. काहीच बघू शकता, शाही थाळी आलेले आहे, बघू शकता.
एवढा आयटम भेटतो का?
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
डेंजर काम आहे काहीच, बघू शकता.
अजून एक, अजून एक, अजून एक.
आणि अजून एक येत आहे आणि इथं सगळे रेडी झालेले आहेत.
एवढा आयटम भेटतो का
तिथं बघा फोटो फोटो चाललेले आहे. आणि तो चेहरा बघू शकता तुम्ही, चेहरा. आणि आणि अजून एक आलेले आहे. इकडे फिरवा, ए इकडे फिरवा.
उभा राहा ना, उभा राहा ना.
तुम्ही बघू शकता काय खतरनाक आहे गाईज.
अरे ताट घ्या ना, वाट्या घ्या.
आणि आता आपण पहिले खाऊ, काय खाऊ बघू.
अरे ताट घ्या, वाट्या घ्या.
थांबा जरा, उलकम कमी करा.
पहिले आपण खाऊया पनीर.
मला वाटलं की
थांबा, मी देतो.
ऍक्च्युली अशी रोटी सारखी असं नंतर पोपट झाला.
जाम डेंजर लागत आहे.
मी कुठं
आणि याची जागाच भरलेली आहे, बघू शकता. अरे प्लेट काढ ना, कोण येऊ
सूप घे, सूप घ्या, सूप घ्या.
डोकं भारी. बघा सगळी घसरलेले आहेत, बघू शकता.
तू घे ना याच्यानं, खा ना, काय पाहिजे तो.
आणि आपण बी सूप एकदम डेंजर असा डायरेक्ट अटॅक केलेला आहे वंशिकाने. जो बोत्र्या बघू शकता आपला.
तो सूप पाजशील तू.
तर देखो गाईस, याला काही प्लेटला जागाच नाही भेटेल, बिचारा परेशान झालेला आहे. ती वंशिका बघू शकता,
अरे कांदा बिंदा घ्या.
त्याला बघा प्लेट ठेवायला जागा नाही, उभं राहून खाते, पण त्याला खायचं आहे. बघा बघू शकता इथं लास्टचे किती जाणार राहिल्यात, तरी अजून राहिलेले आहे पालकची भाजी. तिकडं पण
बघा, मी छोले खाते आणि पनीर खातो.
अजून काय पाहिजे बाबला बघा.
मला छोले आणि पनीरची आवडली आहे.
भाऊ काय पाहिजे का?
त्यांना जाम आवडलेला आहे.
हे गुलाबजाम घ्याल का?
बघा
तुम्ही ते शाळेत आणि खायला येऊ शकता.
हा येऊ शकता. कशी वाटली शाही थाली
मस्त.
सांग जरा आपल्या सबस्क्रायबरना. यायला पाहिजे का? यायला पाहिजे नाही तर
हा
चांगलं लागतं ना.
हा.
बघू शकता इथे खा लवकर बसले.
बघू शकता, आईच घेतलेलं आहे कोण
जाऊ बघू शकता.
आणि तो बघा मागणा निघलेला आहे. राधे राधे.
आता
ये बघा तो बसलेले आहे.
तिकडं एक दोन तीन.
ए, तुला बोट दाखवतो नुसतं.
तिकडे पण चाललेलं आहे कामगार.
कसं वाटलं तुम्हाला आजचं जेवण?
मस्त.
आवडला?
काही गडबड केलेली नाही.
काय एक नंबर होता. तुम्ही पण या, रेस्टॉरंटचं नाव बघून घ्या.
शाही शाही दर शाही दरबार.
नंबर पण आहे.
नक्की या गाईज, एक नंबर जेवण होता.
हा, अजून काय?
मी अख्खी राईसची एक प्लेट खपवली.